हॅलो.
हॅलो.
हा.
हा, 2 मिनिटं ऐका, माझ्या मोबाईल मध्ये रेकॉर्ड तुम्हाला ऐका.
हा.
अण्णाखंड काय होते ते होऊ म्हणायचं. अण्णांच्या अपरोक्ष हिंगणगावमध्ये किती काढता येतील पैशावरची? पैशावरची किती काढता येतात आपल्याला हिंगणगावमध्ये? वेगळी यादी.
हा हा समोर मी बोलतोय बरं का.
याला व्हॉट्सअपला टाकून द्यायची, साहेब इतके निघू शकतात. आलं लक्षात?
सरपंच.
हा.
जवळ्यामध्ये मुस्लिम असेल,
समोर मी बोलतोय.
बरोबर.
दलित असेल, याचं काय करायचं, किती म्हणजे काय, आता तोंडी नुसतं गोड गोड बोलून नाही, आता काम काम दाखवायचं आपलं.
हो हो.
मग ते 1000 मत 1000 रुपयाला पडो, 2000 रुपयाला पडो, 3000 रुपयाला पडो, तिथं कॉम्प्रोमाइज नाही.
बरोबर.
कॉम्पिटिशन मोठे आपल्याला दलितामध्ये वगैरे 2000 जाऊ, 3000 जाऊ, त्याची काही याद्या तयार करून ते सुरू करायचं लगेच 2 दिवसात. बरोबर आहे. तसंच वाकडीला आपल्याला ही जी 3-4 गाव आहेत, सिरसाव, वाकडी, हिंगणगाव आणि जवळा, ह्या 4 गावामध्ये आपल्याला मागं पडायचं नाही.
जवळ जवळ.
50 लाख जाऊ, कोटीभर रुपये जाऊ, 2 कोटी जाऊ, जे जाऊ ते जाऊ, कळलं का?
बर.
तिथं कॉम्प्रोमाइज करायचं नाही, कोणाचा विचार करायचा नाही. याद्या तयार करायच्या, सुरू करायचं, कळलं का?
बरोबर.
ही सेन्सिटिव्ह मतदारसंघ झालेला आहे प्रचंड.
बर.
आणि त्या पद्धतीनं फक्त तुला जे वाटतं ते मला व्हॉट्सअपला टाकायचं, कुणाला बोलायचं नाही एक शब्द, आणि सुरू करायचं.
बरोबर बरोबर.
ठीक आहे. तो जर कुणाला चर्चा नाही, मी असं असं म्हणतो साहेब, मग काय करू, पुन्हा आमच्यातली शहाणे सांगते काय गरज आहे आता, एवढा मोठा आता दणका झालाय, आपण एवढी मोठी सभा झाली, एवढं मोठं चाललंय, लोक आपल्याच पाठीमाग आहेत, गाफील राहायचं नाही,
तसं होतंय.
कळलं का?
बरोबर बरोबर.
रिस्क घ्यायची नाही आपल्याला कुठल्याही पद्धतीनं.
हो हो हो.
एकदम चोऱ्या केलेले सगळे उमेदवार आहेत, त्याला काही रुपये गेला काय 2 रुपये गेले त्यांना काय फरक पडत नाही, पण आपण मागं राहायचं नाही, हे ध्यानात ठेवायचं.
बरोबर बरोबर.
ठीक आहे. त्या पद्धतीनं मला वेळोवेळी स्वतःहून फोन करू, रात्री 12 वाजू, 1 वाजू, 2 वाजू, साहेब इथे या पद्धतीने चाललंय, आपलं काय करायचं ते सांगता, करून घ्यायचं, लागेल ते मला सांगायचं, मी बी आहे बरोबर. ठीक आहे.
बर बर.